जळगाव शहरातील अविकसित सोळा मार्केट असून Bhoite market, doctor Babasaheb Ambedkar market, Gandhi market अशा प्रकारचे सोळा मार्केट असून हे मार्केट अविकसित असून कुठलीही सुखसुविधा या मार्केटमध्ये नसून या संदर्भातले आरोप गाडेधारकांनी केले असून गाडेधारकांना जळगाव महानगरपालिकेने जो रेडी रेकनर रेट लावलेला आहे तो रेडी रेकनर रेट गाडेधारकांना मान्य नसून या संदर्भात आज आमदार सुरेश भोळे यांची भेट घेत सोळा मार्केटमधील गाडेधारकांनी यावेळी निवेदन दिले आहे. या संदर्भात आमदार सुरेश भोळे यांनी तत्काळ या सोळा अविकसित मार्केटमधील गाडेधारकांचा प्रश्न मार्गी लावावा अशी मागणी या गाडेधारकांनी यावेळी निवेदनाद्वारे केली आहे. आज विविध मागण्यांचे निवेदन आमदार सुरेश भोळे यांना या प्रसंगी देण्यात आले. या संदर्भात जळगाव महानगरपालिकेने जो रेडी रेकनर रेट लावलेला आहे तो रेडी रेकनर रेट आम्हाला मान्य नसून तो कुठेतरी कमी करण्यात यावा, नाहीतर तीव्र आंदोलन छेडू असा इशारा सोळा मार्केटमधील गाडेधारकांनी यावेळी दिला आहे. या संदर्भात गाडेधारक आशिष सकाळे नेमकं काय बोलले आहेत तेच जाणून घेऊयात.
साहेबांची आज भेट घेतली. आम्ही सोळा मार्केट जे सोळा गाळेधारक, सोळा मार्केटवाले जे आहेत ते अविकसित मार्केट आहे. म्हणजे जसे आता फुले मार्केट आहे त्याप्रमाणे तसे मार्केट आमचे मार्केट नाही. आंबेडकर मार्केट झालं, भास्कर मार्केट झालं, भोयटे मार्केट झालं, या अशा प्रकारचे सोळा मार्केट आहेत. तर गांधी मार्केट झाले, असे सोळा मार्केट आहेत की ते अविकसित आहे. तिथं सुविधा तर नसतेच, पण छोटे छोटे दुकानं आता म्हणजे रोज कमवतील आणि रोज खातील असे गाळेधारक त्या ठिकाणी आहेत. आणि जे रेडी रेकनरचे रेट त्यांनी सरकारने लावले की प्रशासनाने लावले ते आम्हाला मान्य नाही आहे. फुले मार्केट वगैरे त्या त्यांच्या मार्केटांची व्हॅल्युएशन आणि ह्या मार्केटांची व्हॅल्युएशन जमीन आणि आसमानचा या ठिकाणी फरक आहे. त्यामुळे आमची आमची मागणी आणि माननीय आमदार साहेबांना आम्ही निवेदन यासाठी दिलं, आज भेटलो त्याच्यासाठी की बुवा आमचे जे मार्केटांना एक पर्सेंट एक पर्सेंट रेडी रेकनरचा जो दर असेल तो आम्हाला मा एक पर्सेंटच्या आतलाच आम्हाला मान्य राहील, याच्यावरचा आम्ही या ठिकाणी भरणार नाही. आणि जसं आम्ही आंदोलन करतोय आणि याच्यापेक्षा जर आमची मागणी पूर्ण नाही झाली त्याच्यापेक्षा म्हणजे आम्ही मोठ्या प्रमाणात तीव्र आंदोलन मागच्या वेळेस जसं केलं होतं, साखळी उपोषण असो, आंदोलन मोर्चा असो, आम्ही प्रशासनावर महानगरपालिकेवर लवकरात लवकर आम्ही ते करणार आहे, आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर.